एनआरएचएम कर्मचारी संपावर, पालघर जिल्ह्यात आरोग्य सेवेवर परिणाम. पालघर जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच एन आर एच एम अंतर्गत कार्यरत कर्मचारी एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर गेले आहेत. जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन सुरू असून या संपामुळे ग्रामीण व शहरी भागातील आरोग्य सेवा विस्कळीत होत आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे दहा वर्षापासून अधिक सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांचे शासकीय सेवेत कायमस्वरूपी समायोजन करणे, तसेच चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. यासोबतच पंधरा टक्के मानधन वाढ, loyalty bonus, gratuity, E P F योजना लागू करणे, अपघाती मृत्यू झाल्यास पन्नास लाख आणि कायम अपंगत्व आल्यास पंचवीस लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान देण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. जुन्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात पंचवीस टक्के वाढ, समुदाय आरोग्य अधिकाऱ्याची सेवा अट शिथिल करून समायोजन धोरण लागू करणे, तसेच बायोमेट्रिकऐवजी हजेरी पत्रकावर आधारित वेतन देण्याच्या मागण्या देखील करण्यात आल्या आहेत. आज जव्हार येथे कर्मचाऱ्यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. सध्या सुरू असलेल्या या संपामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवांवर मोठा परिणाम होत असून रुग्णांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते.
मी सागर चव्हाण, राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याचा राज्य समन्वयक. अ, सध्या राज्यामध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत अ, अधिकारी व कर्मचारी यांचे विविध मागण्यांसंदर्भात अ, आंदोलन चालू आहे. तर पालघर जिल्ह्याच्या वतीने आम्हीही या आंदोलनामध्ये उतरले आहोत. जवळपास आमचे साडेसातशे कर्मचारी या आंदो बेमुदत आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. अ, शासन स्तरावर जो चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी अ, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत अधिकारी कर्मचारी ज्यांची सेवा दहा वर्षापेक्षा जास्त झाली आहे त्यांना अ, शासन सेवेत समाविष्ट करण्याचा जो जी आर निघाला होता, तर त्याची सतरा महिने होऊनही अजून अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्या संदर्भात आणि अजून आमच्या विविध प्रकारच्या सोळा मागण्या आहेत, सतरा मागण्या आहेत, त्या संदर्भात आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहोत. हे आंदोलन बेमुदत स्वरूपाचं आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. अ, अनेक वर्ष हे सगळे कंत्राटी अ, कर्मचारी ज्या आमच्या भगिनी आहेत विविध अ, मधला अतिदुर्गम भागामध्ये सेवा पुरवत आहेत आणि तुटपुंज मानधन त्यांच्या हातात पडत आहे. तर ह्या आंदोलनाची दिशा ही राज्य स्तरावरून ठरवलेली आहे. पूर्ण राज्यात अ, ज्या पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे तसंच पालघर जिल्ह्यामध्येही आहे. जोपर्यंत आमच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मान-, मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. त्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने, अ, अ, नियमित पगारवाढ, जे परफॉर्मन्स बेंचमार्क लागू केलेले आहेत तेही अन्यायकारक आहेत, ते ह-, हटवणे, अ, प्र-, परत जे कर्मचारी, अ, काम करतात त्यांना विमा संरक्षण मिळणे, अशा अनेक मागण्या आहेत. त्याची निवेदन आम्ही, अ, माननीय collector sir, C O sir, आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी असे विविध स्तरावर आम्ही ही दिलेली आहेत. आमची, अ, शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर ह्या मागण्या आमच्या मान्य कराव्या व आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर.